नवा कसं लागत ते खोले भरायला? कितका लागत आहे एका एकाला खायला? आणि कामाला म्हणलं की फाशीला दिल्यावर नाही करता, पाणी आणायचा, ही जा ती जा. आणि आम्ही म्हणतो आम्ही काय काम करताव का? ती रसमाग म्हणतो म्हणते काय म्हणणे की हा जाऊ नका, काम करू नका म्हणते. काम या काम नाही केल्यावर तुम्हाला असं खायला कुठलं मिळेल? कुठलं मिळेल?
तुम्ही थोडी देता होय मामा खायला?
हा, पण तुमचा बाप देतोय का आणून, का माहिती ती आणून इथं?
मामी देतात की. मामी देतात खायला.
काय हा, त्या बारक्या लेकराला घेऊन जा, त्याला मी तुमच्या संगत खायला. बोलत लय चुरू चुरू तर रेसमा लय बोलत ती चुरू चुरू. काय झालं रेसमा?
सगळेच गप बसले.
होय ना? आता का बोलायला मग?
नाना सगळेच गप बसले तुमच्या भाषणाला.
हा, तोंडाला काय आळ केलं का तुमच्या? नाही बोलायला का बोला ना आता?
हा, तुम्ही आज आई यायच्या घरी लय ताव दावू नका, तुम्ही लय जीव घेतलाय.
होय,
लय जीव घेतलाय ना, इतका जीव घेतला ना ना मान तर इतका जीव घेतलाय ना.
हा
हा,
आई येऊ तर आई ना घरात पाय की बाहेर पाय, मग बघा तुम्ही फक्त.
काय करणार आहे?
तेच म्हणलं आई असली की आईच्या पुढे दाखवतात, लेकराला घेऊन बसते तर आणि भर मला ताबली तर लेकराला बी घेऊन बसून काम बी कर म्हणते तर तिथं जाऊन झोपते तर म्हणते तर उठवलं की काय म्हणते तर मला लय चक्कर यायली, मला काहीतरी व्हायला, मला हसपीट मारू नको.
ए बाई, तुझं लय बोललं ताशी राया, मला खोकला लागला पारे पेताना.
हं.
तुझं लय खवट जर बोल नाही, मला बोलत जाऊ नको तू.
मग एखाद्या निष्पाप जीवाला केलं ना काही तर तसं होत राहते माहितीये का?
हा,
एखाद्याला जाणून बुजून केलं ना असं करत राहते देव, माहितीये का?
मला बोलत जाऊ नको तू. काय तुझ्या लेकराला कोणी घेत नाही आणि कोणीच नाही आणि काहीच नाही.
मग मला माहिती आहे ना तुम्ही घ्यायना झाला म्हणून तुम्ही कशाला बोलायला?
हा, माझी माझी बायको गेली तसं तुम्ही दोघी दोघी सुनांना माझा वनवास चालू केलाय.
बाबो
टायमाला मला भाकर देनाव खायला, बयाला मागितलं पाणी देनाव. हा,
बाई,
मग नाना तुमचं काम नाही का हो मागायचं मग भाजी भाकर?
आणि मी काय गेलो की काय काय माहित, अरे मागितलं तरी देणार की हसत येता म्हणते जाऊ द्या बोंबलं त्याला म्हातारड्याला. बायको असल्यावर लय किती माझी बायको गुणाची आहे.
ना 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 ती बोलल्याला उलस पटलं बी पाहिजे, असं बोलत जा, इतकं
हा,
पटलंही पाहिजे नाही तर काय
ओव्हर बोलत जात जाऊ नका ना.
बोललं होय.
ती ओव्हर बोलल्यानंतर खरं बी वाटलं पाहिजे ना.
उगा 2-4 दिवस झालं बायको माझी पुण्याला गेली तर उगा ते ना माझी उगा हाल करून टाकले जीवाचे,
हाल हाल केलेत म्हणावं. हम्म.
कसलं खोट बोलते बाबा.
गळाटून गेलो खाण्या वाचून.
बरोबर आहे बरं नाना, तुमचं खरंय.
हा, काय मला चहा करून द्या म्हणलं, चहा देण्याचा. हा
अहो ना ना,
दादा चहा दे नानाला तिकडे.
होय माझी.
पायाचा आवाज नाही आला की आम्ही हे करताव टाकताव, आधी चहा टाकताव.
हा, सगळं सांगतो, येऊ द्या तिला आता, सगळं सांगतो तुमचं आता
तुमचे पाय वाजले की
येऊ द्या बरं नाना, उद्या
आल्यावर.
बघू ते बरं कोणाचं खरं
एकदा कुणाचं
हा,
वाटतंय त्यांना.
खरं निघत आहे कुणाचं खोटं निघतंय ती तरी बघू आपण.
हा लेकर आहेत की सबूतला सगळे पुरावा.
कशाला इतकाली खायला काय खंडी खंडी.
मग तुम्ही नुसतं कामाला तापली तर लेकरायला
आता प्रत्येकानं आपलं आपले हांडे घ्यायचे आणि जाऊन इथं पाणी सुटलंय, अर्धे अर्धे हांडे आणून टाकी भरायची या.
काय माय गाव एक हाय ग माय, पाण्याचा निसता वनवासच हाय गावाला.
हा, सांगायला लागलोय.
नाही तर काय.
माणसानं जरा नीट सांगितलं तर काम केलं तर बरं वाटतं या.
तळ्याचं गाव आहे म्हणा माय, कशाला आहे की ह्याला नाव कशाला दिलं की एवढं मोठं.
हा
पाण्याची मोटर बिघडली की 8 दिवस फिरावं लागतंय साऱ्या गावामध्ये, कुठं पाणी सुटलंय ते बघत. काय गाव अन काय तसंच असतं या.
मोठं धरण आहे म्हणा गावाला.
म्हणजे की माझा धरण.
माझी बायको असली म्हणजे मला सकाळी उठणं की आंघोळीला पाणी की चहा पाण्याची सोय की बिस्किट पुडा की खायला ताजं ताजं करून. आज 2-4 दिवस झालं बायको माझी गेली गावाला मला सोडून तर.
या बरं पटांगणात रेश्मा, खरं काय खोटं काय सांगा, तुमचं तरी पटलं नाही तर काय आमचं किती खोटंच वाटल.
हा होय. हा काय मला उठायला.
बायको चुली बशी तरी बसते का बायको? सांगतात किती खोट.
हा काय सांगतोय खोटं होय ग? हा पहाट.
रात्री एक ते टीव्ही चालना म्हणून बघाय भेटली नाही, मला
हा
बघाय भेटली नाही बघा.
म्हणतात मोबाईल बघायली.
हा हा
अगं कधी बी केलं तर माझी बायकोच पहाटे उठून कोणाच्या बायका देतात का नवऱ्याला आंघोळीला पाणी?
अहो तुम्हाला देते का? तुम्ही देता की तिला आंघोळीला पाणी?
हा कुणाला कवा
ते काकूला सांगते की पाटा उठून मला पाणी दे.
या मालक बसा असा गिलास चहाचा, या मालक पाव खा, किती माझी आईस करती बायको.
बरं ना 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 सुना जरी लोकांच्या असल्या तरी बाहेर बाही नाक तुमचीच आहे की.
हा हा काय करायचे तिथं भांडकुदळी आहे, भांडण लावून देते घरात माझ्या.
आता खरं बघायला लागलो हे खरं बोलतात,
ती खरं बोलती ना, ती
हा आता
खरं बोलती म्हणून बोलते या.
खरं बोलती फक्त.
बघा, आता आल्या बरोबर माझ्या निस्ता माझा अवतार बघून धडा धडा जनावरांना तर अर्ध ते का नाही ते आता काय माझ्या सुनानं माझ्या नवऱ्याचे हाल केले म्हणून.
अवतार बघा नानाचा.
हा मी <laughs> करीत असा रडतो तिच्या पुढे.
अवतार बघा, नानाच्या अंगावरचे कपडे बघा कसे मळून मळून खळकटून गेले तर धुतले नाही तर काय नाही तर.
हा हा रोज रोज मला कपडे असते धुवून घालायला अंगात.
ती धुती का कपडे? आम्ही धुताव की.
आज 8 दिवस झालं बायको गावाला गेली सोडून, तर ह्या का माझ्या कपड्याचा वास घाण बघा माणसाहो. हाय काही कपडे माझ्या अंगावर कसले आहेत?
मायो पांढरे शिपीट आहे तर कसले आहे तर.
तुमच्याकडे मरणाचे कपडे आहेत, तुम्ही
लोकायला खरं वाटत ना नको काय मला
आर घराच्या
घालतच नाही.
जाऊ नका.
बाहेर निघायला लागलो तर आत्यार मारती माझी बायको अशी माझ्या अंगावर. माय आता मालक चालले मोठ्या कमाईला म्हणून.
लांब कशाला उद्या त्यांची बायको आल्यावर बघून आपण सकाळ सकाळ
हा
उद्याच्याला ती तुलाच आहे तुम्हाला
प्रेम म्हणते त्याला, प्रेम.
हा
बोलत येतात बघा.
हा, ते असं उलट होऊ नाही आईनं का नाही ही भाषण ऐकून पुन्हा पुन्हा तुमच्यावर ताशेरा काढू नाही म्हणजे बरं आहे फक्त.
काय माझ्या
बारा उरफाटा फिरला म्हणजे झालं फक्त.
नाना झोपेतून उठले की नानाला दिसते फुलाचे बोल असते सकाळ सकाळ.
अगं गुलाबाचे फुलं काय असे शब्द असते तिचे मला बोललेले सकाळ सकाळ.
हा, तुमच्या
दोन्ही कोण बोलते तर
हा का माहित
दोन्ही कोणी बोलतात नाना, नानाचा खरं काय धरावं खोटं काय
खोटं काय
मग
धरावं.
धरा.
होय नाना?
मग आता बायको ती बायको.
पण हितका वनवास असतंय का नानाचा करायचा ग?
हा चहा टायमाला नाही
आता लेकरू झोपलं या घेरणं करणं त्या लेकरापाशी जाऊन त्याला उठवायला लागत, म्हणजे हिनं इकडे बी करू नाही तिकडे बी करू नाही, मदत अडकून बसावं.
मग काय तुला काय तुझं लेकरू रडू जाताव का? घेतावच की आम्ही.
ना ना तुम्ही घ्यायना झाला, तुम्ही बसा बरं शांत उगा, तुम्ही घ्यायना झालं
आग पण तू तू बोलल्या बोलल्या माझा परान जायचा वखत आला, ठसका लागला पाणी पिताना.
नाही काय पटते की बाबा तुमचं तुम्हाला.
तू नको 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 मला त्यातलं बोलत जाऊ नको खवट आंबट, माझा जीव जायचा
ना आणि
तुम्हाला
वखत आलता.
नानाला
तुम्हाला 500 रुपये देऊ का?
कशाला नको
हा?
पण
ते 500 गेले का?
माझ्या हातात तुमच्याकडं.
लोटाला नोटला नोट चिटकून जाते या.
तुझे 500 रुपये राहिले का तुमचे?
नोटाला नोट चिटकून गेली की माझी तुम्हाला.
तू ठेवले का 500 रुपये? आज 50, काल 50, दुधाला 100 गेले, पण आणि कशाला 100 दिले?
बाबो
बाबा दुधाला 100 गेले.
300 रुपये बॅलेन्स टाकलं.
नाना माझ्या 8 दिवसात 3-4 हजार रुपये झाले तुमच्याकडे, माहितीये का?
नाना तुमचा मोबाईल फुटतोय बाई, ह्याचं बॅलन्स
मग
फुटतंय बॅलन्स बॅलन्स म्हणून.
बॅलन्स बॅलन्स.
बॅलन्स बॅलन्स करून.
मग फुटलं तर फुटलं,
मग काय फुटतं बॅलन्स टाकून
म्हणजे
फुटलं तर
उपयोग आहे?
कसलं तुमच्या अंगाला लागू नाही बॅलन्स टाकलेलं.
कसलाच नाही ते दिवसाला आहे.
आणि नानाला आपण काहीच देत नाहीत. नाना फक्त गिलासभर चहा घेत नाही, एवढे पाव घेत.
द्या इकडं ते पाव द्या, इकडं पाव द्या, खाऊ द्या आता, पाव द्या, पाव द्या इकडं
हा नाना हो का?
नानाला पाव चढून द्या आता.
पाव.
हा पाव द्या आता नानाला, लय मोठे नाना तुम्ही तर.
बिस्किट आणा म्हणलं दोन पुढे तर यानं पाव घेऊन येऊ वाटले सकाळी.
तुम्ही सांगितलंय.
बघा, आणि लहान बाळावानी ते गळ करते आणि चमच्याने खाते.
हा
तर
हो का नाना धरा, हो का
चमच्यानं खाते तर
मला जात नाही तर हे जात नाही तर मला
बिस्किट धरा, तुम्हाला जात चालू आहे जबरी.
लय जास्त चालू आहे नानाला.
तेव्हा नानाला जात चालू आहे बघा.
बिस्किटानं का वाटते. हा
नानाला चमचा द्या त्यातला.
चमचा द्या हुडकून, कुणाकडे असला तर द्या रे नानाला.
तेव्हा का मंडळी हो, आज एवढं भाषण केलं म्हणून तेव्हा का आज टायमाला चहा, टायमाला बिस्किट, तेव्हा काय देणं
बघा
नाना बोलताना ठसका देखील लागायला तुम्हाला, खरं तरी बोला.
बेणं बायकोला माझ्या चाड्या सांगेल म्हणून आज कसं बघा सर पाच पकवान दिले सुनायनं करून
दमाने दमाने नाना दमाने होऊ द्या.
अहो रोजच आहे की नाना एवढा गळ करता होता, लहान बाळावानी चमच्याने खाता.
खाणं देणं बेणं. का माय
ते गिलास सुद्धा घासा नेला तर वाळलेला असतं,
भाऊ पाणी दे मला 2
अग
निघत नाही.
मिनिटं प्यायला. पाणी दे ना
कशी
मनगटासारखं
भाऊ, पाणी दे मला,
बघा कसे नातरुंड सुद्धा
यायला लागलं.
पाणी दे.
लका लका हाला लागले तर कोण चमचे आणून द्यायले तर कोण त्याला भीती दिसायली की आता माझी बायको येते, बायको आली की ह्यांच्यावर आता कशी
त्या का तिथं कुठे की
नाना नुसते बायको बायको करायला, नाना उलटा टाक झाला की नानाला कळतंय मग.
हाला करते. अगं माझी बायको का नाही अशी प्रेमाच्या लाखाचे एक एक शब्द बोलते मला,
नाना ना
हो लय बोलते, लय भारी भारी बोलते.
कितीतरी गोड बोलती. मला
तेव्हा माझ्या डोळ्यात टपटपा पाणी येतंय मला सकाळ सकाळ.
सकाळी सकाळी उठल्यावर तर काय गुलाबाचे फुलं पडायला लागले असे शब्द असते तर बायकोच्या बाहेरून. पण मी हा
नाना नेमकं तुम्ही कसं बोलता तुम्हाला कळतंय का?
मग तिचं गुण करावं लागल, तिचं काय मला गुण बी करावा लागेल, काही तिचं मला काही तिलाही बोलावं लागेल.
कसं चौकून बारा फिरवायला असताव तुम्ही एकीकडून बोल.
तुला दिले मला
तरी ते तुम्हाला पुण्याहून काहीच आणणार नाही.
हा
दोन दिलेत ना.
त्यांनी सांगितलं पॅरीगॉन चप्पल 100
तुम्ही किती बी बोलवा.
तिला म्हणलंय मी, मला ती पॅरीगॉन डायलॉग आण
रुपयापर्यंत.
बाटाची बाटाची डायलॉग का डायलॉग आणा मध्ये चांगला.
म्हणलंय चांगला, बाटा कंपनी, बाटा कंपनी. मग मला कुठे येतात म्हणायला पॅरीगॉन बाटा निघालीत ना आता नवीन, आता घेऊन ये म्हणलंय बाबा आता लेकाला सुना बायकोला.
कसे असतात कार्तिक? कशी भाऊ कसे असतात? बघू दे बघू दे बघू दे कसे असतात.
मग आता लेक तर काय आता हवेतच चालायला हाय, लेकाला सांगायला पैसा मागाय
नाना
हाय का अजून एक भाऊ
त्याच्या जीवाला असं वाटलं नाही 50 माणूस घरात आहे 200 रुपये भाऊजाईच्या हातात घालून चाललाय, तोंड बोकडे तिकडे करीत असं बोलणं आलत.
इतकंच नाही तुला दे एक. कुमार छोटी बर त्याला खाली मका चहा चहा चहा
पण म्हणलं आता नग आता चालले तर महत्वाच्या कामाला, ह्यांना
दिकी
पण त्यांचा जा द्या हो, ते नाही घरात खर्चले.
काय बोलायचं नाही.
तुम्हाला 1000 रुपये दिलेले तुम्ही काय केली?
किती असतात त्याच्यात?
कुणाचे दिले की मी घरात खर्च दिले की बघा करा हिशेब.
हा कधी खर्चले हो?
हे कुणी आणले या कुणी काय तुझ्या नवऱ्याने दिले का हे पैसे दुधाला कालपासून कुणी दिले का?
ते काय दूध आणलं त्यांनी, बिस्किट पुढे आणले, बिडी काढायचे बंडल आणले.
बाबो नाना कसलं बोलतात बाबा.
हा खायला लागत आहे की सारखं,
आमच्या घरदार भरायला
मग कुणाचे आमचे भरताव का?
तरी बारकं पोरगा अजून लांबच आहे नाना.
मग तुम्ही काय खाता हो नाना?
तरी ते अजून लांब आहे.
कुठं?
तर ते दादी म्हणते तुम्ही काय खाता वा नाना.
नाना काहीच खात नाही तर दाद्या दादा लय वनवास केला आपण.
आज दादाची कुमारीची माय किती पैसे द्यायची आहे?
जाऊ दे आता. 100 लाख.
100 पाहिजेत का?
हा?
पाहिजे तर
ती आल्या बरोबर माझ्या हातात दे. तुझी माय किती देणार आहे पैसे?
हो देतो. कितीच नाही.
हा, कितीच नाही.
<laughs>
बर, तुम्ही आता मागा मला पैसे.
दिले तरी मी तुमच्याकडे देत नसतो.
हा.